बुलढाणा जिल्ह्यातल्या भेंडवळ गावची ओळख म्हणजे या गावात अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर होणारी भविष्यवाणी दरवर्षी कोणत्या महिन्यात किती पाऊस पडेल पिकांचे उत्पादन किती असेल नैसर्गिक आपत्तीचा धोका किती या सगळ्यांचे अंदाज या भेंडवळ्याच्या भविष्यवाणीत सांगितले जातात मात्र यंदा ही भविष्यवाणी वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे यंदाच्या भविष्यवाणीत काय भाकीत करण्यात आली आहेत आणि ही भाकीत वादात का सापडली आहेत समजून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये पण त्याआधी एक महत्वाची आठवण लोकमत युट्यूब चॅनल सब्स्क्राइब करायला विसरू नका बुलढाणा जिल्ह्यातल्या भेणवळ गावात दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी गावाबाहेरील शेतामध्ये गावातले वाघ धरण्याचे वंशज घटाची मांडणी करतात त्या गटामध्ये अठरा धान्यांची विशिष्ट स्वरूपात मांडणी केली जाते दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी या गटात झालेल्या बदलांवरून भविष्य जाहीर केले जाते घट मांडणी बदलांचे निरीक्षण करून आगामी वर्षासाठी भाकीत सांगण्याची ही परंपरा जुनी आहे यंदाच्या भेंडोळच्या भविष्यवाणीनुसार राज्यात पाऊस चांगला पडणार आहे तर पिकाचे उत्पादन देखील उत्तम असेल पावसासोबतच यंदाही अवकाळी पाऊस आणि पुराचा धोका कायम असल्याचं सांगण्यात आलंय देशामध्ये नैसर्गिक आपत्तीचंही सावट असेल याशिवाय सगळ्यात महत्वाचं म्हणजे देशाचा राजा कायम राहील अशी घोषणा या भविष्यवाणीत करण्यात आली आहे दरवर्षी ही भविष्यवाणी ऐकण्यासाठी बुलढाणा आणि पंचकोशीतले गावकरी तोबा गर्दी करतात आज भेंडवड येथील अक्षय तृतीयेचं दोन हजार चोवीसचे जे मांडणी असते त्याचं भाकीत जे आहे ते याप्रमाणे पावसाळा जो आहे तो पावसाळा पहिला महिना थोडा कमी दाखवते तुरळक पद्धतीचा आहे कुठे पडेल कुठे नाही पडेल जसं दुसरा महिना आहे हा सुद्धा साधारण आहे पहिल्यापेक्षा थोडा जास्त आहे पण कमीच आहे तिसरा महिना भरपूर आहे चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे आणि अवकाळी पाऊस हा सर्वात जास्त आहे आणि एकूण पावसाळ्यापेक्षा बी अवकाळी पाऊस जास्त आहे एकूण तिसऱ्या चौथ्या महिन्यात पावसामुळे बरेचशे ठिकाणी नुकसानसुद्धा होऊ शकते तसं पिकाची जी परिस्थिती आहे सर्वप्रथम अंबाडी हे कुलदैवत असते हे जर कायम असलं तर सर्वच ठीक राहते आपली संस्कृतीप्रमाणे ते कायम आहे मात्र यंदा ही भविष्यवाणी वादाच्या भोऱ्यात सापडली आहे ही भविष्यवाणी लीलावती विद्येच्या आधारे केली जाते आणि ही लीलावती विद्या सिद्ध करणाऱ्याला अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून पन्नास लाखाचे बक्षीस देण्यात येणार असल्याची घोषणा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा संघटक रघुनाथ कौलकर यांनी जाहीर केले भेंडवळच्या घटमांडणीला कोणत्याही प्रकारचा वैज्ञानिक आधार नाही निवळ कपोकल्पित पद्धतीने ते लोक भाकिदे सांगतात असं सांगितलं जाते का त्यांना निलावती विद्या प्राप्त आहे निलावती विद्या जर प्राप्त असेल आणि असे जर भाकिदे सांगतात असतील तर आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने पंचवीस लाखाचं बक्षिसाचं त्यांनी आव्हान स्वीकारावं हो। आणि अजून पंचवीस लाख मी स्वतःसुद्धा द्यायला तयार आहे लॉ ऑफ प्रॉबेबिलिटीनुसार कोणी कोणतीही भाकिदे सांगितली तरी ती पन्नास टक्के खरी ठरण्याची शक्यता असते मागच्या वर्षी बाकीदारांनी सांगितले होते की तूर आणि गहू याचे पिकं उत्तम येतील परंतु दोन्ही पिकं हे नाममात्र पद्धतीने आलेले ना आहेत कापूस साधारण सांगितलेला होता या जळगदामो तालुक्यात कापसाचं पीक नगन्य पीक आलं पर्जन्यमानाचे पिकं पर्जन्यमानाचे आकडे सुद्धा कितीतरी चुकीचे ठरतात तेव्हा आता अन्नीस विरुद्ध सर्वसामान्य शेतकरी असा काहीसा वाद या भविष्यवाणीच्या निमित्ताने उभा आहे आता अन्नीसचं आव्हान कोण याकडे सगळ्यांचं लक्ष लागले मेंदोळच्या भविष्यवाणीच्या वादाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा